माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार शहाजीबापू पाटील हे चौघे खुर्चीवर बसलेले होते, परंतु विद्यमान खासदारांना बसण्यासाठी खुर्ची मिळाली नाही. हा किस्सा आहे खुर्चीचा. माजी आमदारास व्यासपीठावर खुर्ची, पण विद्यमान खासदारांना खुर्ची विना राहावं लागलंय. राजकारणाचा सर्व खेळ हा खुर्चीवर असतो. प्रत्येक राजकारणात असलेल्या व्यक्तीला खुर्चीचेच वेध लागलेले असतात. मग ग्रामपंचायतीपासून सुरू झालेली ही खुर्चीची अपेक्षा वाढत जाऊन राज्याच्या विधिमंडळ आणि देशाच्या संसदेपर्यंत जाते. परंतु सोलापुरात विद्यमान खासदारांसंदर्भात असा वेगळाच किस्सा घडलाय. आजी माजी खासदारांचा खुर्चीसाठीचा संघर्ष पाहायला मिळालाय. बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या कार्यक्रमात विद्यमान खासदारांना बसण्यासाठी खुर्चीच मिळाली नाही. त्यावेळी माजी आमदार खुर्चीवर बसून होते हे विशेष. कार्यक्रमात विद्यमान खासदार उभे आणि माजी आमदार माजी खासदार खुर्चीवर बसले होते, ज्यामुळं या विषयाची चर्चा चांगलीच रंगली गेली. सोलापुरात बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमास पालकमंत्री जयकुमार गोरे, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार शहाजीबापू पाटील हे होते. कार्यक्रमात इतर सर्वांना खुर्ची मिळाली, पण माढ्याचे विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना बसायला खुर्चीच मिळाली नाही. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार शहाजीबापू पाटील हे चौघे खुर्चीवर बसलेले होते, परंतु विद्यमान खासदारांना बसण्यासाठी खुर्ची मिळाली नाही. माजी आमदार दीपक साळुंखे यांनाही या कार्यक्रमादरम्यान उभं राहावं लागलं. हे दोन्ही नेते उभे असल्याचं लक्षात आल्यानंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांना खुर्ची उपलब्ध करून दिली. दरम्यान या उपसा सिंचन योजनेच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त आजी माजींचे मानापमान नाट्य रंगल्याचं पाहायला मिळालं.